फुल क्वालिटीमध्ये आदत मेले, पाठ शिंगी, कानाची लेंथ पण चांगली आहे. हा मेल जर कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. जबरदस्त क्वालिटीमधला आदत मेल आहे. बॉडीची ठेवण जबरदस्त आहे, स्ट्रक्चर स्ट्रॉंग आहे. पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. कोणाला हवा असेल कानाची लेंथ जबरदस्त असलेला मेल आहे तर तुम्ही चव्हाण गोट फार्मवरती ब्रीडर हा बुक करू शकता. आदत मेल आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, कोणाला हवा असेल हा तर तुम्हाला चव्हाण गोट फार्म. टॉप क्वालिटीचा मेल आहे छोटा, एक पाच सहा महिन्यापर्यंतचा, त्याच्या बीच में मत
ये लगा, लगाई इनकी है, अपना नहीं, अपनी नहीं है, लिखाई दे देंगे।
पाच सहा महिने वय असलेला मेल आहे, खूप जबरदस्त क्वालिटीमध्ये. हा तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल होणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मेल पाहू शकता क्वालिटी. त्याच्या चलाओ उसको चलाओ. दोन दातावर असलेली पाट आहे, फुल क्वालिटीमध्ये पाट आहे. ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. कलरमध्ये पाट आहे, सुंदर कलर आहे. ही पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. दोन दातावर पाट आहे, जबरदस्त क्वालिटी मधली ही पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. फुल साईज आणि दोन दातावर असलेली फिमेल आहे. दोन दातावर पाट आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमामधून. जबरदस्त क्वालिटीमधली ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती पाट मिळून जाईल. शेरा कलरमध्ये ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटी, कानाची लेंथ पण चांगली आहे. आदत ब्रीडर आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आदत ब्रीडर आहे. हा जर कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. चार महिने वय असला ब्रीडर आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटी आहे, कानाची लेंथ चांगली, पाठशिंगी ब्रीडर आहे. चारच महिने वय असले ब्रीडर आहे, सुंदर ब्रीडर आहे. दोन दातावर असलेली पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमधली. कोणाला हवी असेल तर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. चालवा थोडी थोडी चालवा. दोन दातावर पाट आहे, खूप क्वालिटीमध्ये पाट आहे. आदन पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, साईज जबरदस्त आहे. ही पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल होणार आहे. शिदा चालवा शिदा. आदत पाट आहे क्वालिटीमध्ये, ही पाट तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. आदतमध्ये पाट आहे, शेरा कलरमध्ये पाट आहे, पाहू शकता तुम्ही. जबरदस्त आदत पाट आहे, ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटीमध्ये पाट आहे. आडवी चालवायची कधी पण. हां, जबरदस्त क्वालिटीमधला ब्रीडर आहे, पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. कानाची लेंथ फुल आहे, आनंद मेले, बिलकुल पाठ शिंगी असलेला मेले. कानाची लेंथ व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. जबरदस्त क्वालिटीमधला ब्रीडर हा तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. ज्यांना कोणाला हवा आहे तर त्यांनी चव्हाण गोट फार्म संपर्क करायचा आहे आणि हा ब्रीडर खरेदी करायचा आहे. बिटलची ब्रीडरची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, जबरदस्त बिटल क्वालिटीमधला ब्रीडर आहे. हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. धन्यवाद. दोन दात असलेली पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमधली. ही पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल होणार आहे.
दोन दातावर पाट आहे, शेरा कलर मध्ये, कानाची लेंथ पण जबरदस्त आहे, पाहू शकता व्हिडिओ मध्ये तुम्ही. ही अशा क्वालिटीमध्ये असलेली पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल होणार आहे. थोडी चालवा तिला. दोन दातावरती पाट आहे, जबरदस्त क्वालिटी पाहू शकता तुम्ही. ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती पाट अवेलेबल होणार आहे. धन्यवाद. दातावर असलेली पाट आहे, तुम्हाला ही चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल होणार आहे. खिचो आगे खिचो, जबरदस्त क्वालिटी मध्ये पाट आहे, तुम्ही पाहू शकता. फिर घुमाओ उसको,
लाओ जी लाओ,
उसको दिखने तो दो.
लाओ जी लाओ।
टॉप क्वालिटीची पाट आहे, दोन दातावरती. ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. क्वालिटीमध्ये पाट आहे, पाहू शकता तुम्ही. दोन दातावरती पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये पाट आहे, पाहू शकता तुम्ही. चालवा तिला थोडी. कानाची लेंथ चांगली आहे, कलरमध्ये पाट आहे. ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाणार आहे. दोन दात असलेली पाट आहे, उंची जबरदस्त आहे, कानाची लेंथ पण चांगली आहे. ही पाट जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. दोन दातावर असलेली क्वालिटीमधली पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल होणार आहे. जबरदस्त क्वालिटी आहे. ही पाट तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करायची. दोन दातावरती पाट आहे, साईज पूर्ण बिटल मधली, चार महिने वयाची पाट आहे, पाहू शकता तुम्ही. फिरवा तिला इकडे, इकडे फिरवा, फिरवा. ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. ही पाट तुम्हाला तेरा हजार रुपयामध्ये चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाणार आहे. टॉप कलरची पाट आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. ही पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती बारा हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे. चार चार महिने वय असलेल्या पाटी आहेत, क्वालिटीमध्ये कलरमध्ये छान पाटी आहेत. हे जर कोणाला हवे असतील तर तुम्हाला या चव्हाण गोट फार्मवरती मिळून जातील. जबरदस्त क्वालिटीमधल्या पाटीत तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या पाटी तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जातील. टॉप क्वालिटीची फिमेल आहे ही, तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती दोन दातावर असलेली फिमेल आहे, चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाणार आहे. घुमाव उसको. दोन दातावर पाट आहे, जबरदस्त कानाची लेंथ आहे, फुल क्वालिटी मधली पाट आहे. ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाणार आहे. जबरदस्त क्वालिटी मधली पाट ही तुम्ही चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. ज्या कस्टमरला घ्यायची त्यांनी चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. दोन दातावर असलेली शेरा पाट आहे, ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती तीस हजार रुपयाला मिळून जाईल. कारण एकदम जबरदस्त मार्केटमध्ये सगळ्यात क्वालिटीची असलेली पाट आहे, ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. दोन दातावर फुल साईज असलेली पाट आहे, हाईट कानाची लेंथ वगैरे तुम्ही सगळं पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. दोन दात असलेली पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये पाट आहे, पाहू शकता. फिरव तिला. ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती एक वीस हजारापर्यंत मिळून जाईल. दोन दातावर असलेली पाट आहे, क्वालिटीमधली पाट आहे, ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती, अय बाई खिच नाही तर, ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. दोन दातावर पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमधली पाट आहे, ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल.
क्वालिटी मधली फिमेल पाहू शकता तुम्ही. दोन दातावर असलेली फिमेल Chavan goat farm वरती मिळून जाईल. अजून पाट आहे शेरा कलरची, टॉप क्वालिटी मधली पाट आहे. ही तुम्हाला Chavan goat farm वरती सतरा हजार रुपयाला मिळून जाईल. दोन दातावर असलेली पाट आहे, अतिशय जबरदस्त क्वालिटी मधली पाट आहे. चला उसको.
तोर तोर.
जबरदस्त क्वालिटीमध्ये दोन दातावरची पाट आहे, कानाची लेन चांगली आहे. ही पाट तुम्हाला Chavan goat farm वरती मिळून जाईल.